शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांना मानधन यासह 17 मागण्यांसाठी बच्चू कडू उपोषणावर असून आज पाचवा दिवस आहे. सरकारकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने प्रहार कार्यकर्ते आक्रमक झालेत. प्रहार कार्यकर्त्यांचे अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करून आपला निषेध व्यक्त केला आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिव्यांग, विधवा, शेतकरी, शेतमजूर, शेतकऱ्यांची कर्जमाफी अशा विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचे गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. गेल्या 5 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू असताना सरकारने कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्याने महिला, शेतकरी व प्रहार कार्यकर्त्यांनी अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलंय. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन केले जाईल अशी आंदोलकांनी भूमिका घेतली आहे.
आज माननीय बच्चूभाऊ कडू यांचा पाचवा दिवस आंदोलनाचा आहे. त्यांच्या शरीरामध्ये एक सुद्धा कण नाही आहे आणि याचा कडवडा, याचा जिवाळा आम्हा प्रत्येक महिलांना आलेला आहे. कारण ही लढाई केवळ भाऊची नाही, तर ही लढाई शेतकरी, दिव्यांग आणि प्रत्येक लोकांसाठी तो बच्चूभाऊ लढत आहे. आणि जर ह्या मागण्या जर आज पूर्ण झाल्या नाही किंवा या 2 दिवसात जर सरकारने हालचाल जर केली नाही तर आम्ही सर्व महिला आमच्या स्वतःच्या कुटुंबासहित आत्मदहन करण्याचा प्रयत्न करू. हाच इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो.
म्हणायचं आहे की भाऊ जे आंदोलन करत आहे सर्वसामान्यांसाठी करत आहे, स्वतःसाठी करत नाही आहे. शासनाने याची दखल घ्यायला पाहिजे. आज तो व्यक्ती 5 दिवसापासून विना अन्नाचा बसलेला आहे, तर त्या व्यक्तीची दखल घ्यायलाच पाहिजे शासनानं. फडणवीस साहेबांनी सातबारा कोरा कोरा करतो म्हटलं होतं, पण त्यांनी त्याची काही दखल घेतलेली नाही. त्यांनी ते एक तर ते सातबारा कोरा करावं, नाही तर मग खुर्ची सोडावी.